शरद दादा नमस्कार.
जय शिवराय.
तुमचे पोस्ट व्हायरल होते, सत्तावीस मार्चला तुम्ही एक निर्णय घेणार आहे, काहीतरी धमाका करणार आहे, हा प्रकार नक्की काय?
त्या आता सत्तावीसचा धमाका सत्तावीसला झाला तरच तो त्या धमाक्याचा सर्वांना त्या ठिकाणी आपल्याला जे उत्सुकता आहे जी शिगेला पोहोचलेली आज संपूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात, तो निर्णय त्यावेळेला होईल. पण एक नक्की सांगेल की ज्या निर्णयाने आपल्या सर्वांना पुन्हा एकदा की शरद सोनवणे हा एक जुन्नर तालुक्याचा एक जबाबदार नागरिक आहे आणि तालुक्यासाठी सदैव तळमळीने काम करतात, याचा सार्थ अभिमान प्रत्येक असलेल्या माणसाला वाटणार आहे. राजकीय जरी असलं तरी ते मी आपल्यासाठीच काम करतो. काही काही लोक मला पक्ष म्हणून पाहतात, तर माझी मेहरबानी, माझी विनंती आहे सर्वांना की पक्षाचे चिन्ह हे सर्वांना तात्पुरते असतात. आपण पाहिलं एक वर्ष महाराष्ट्रामध्ये काय चाललंय. या मागच्या वर्षा दोन वर्षामध्ये, मागच्या पंचवर्ष पंचवर्षामध्ये कुठला आमदार कुठल्या चिन्हावर लढला याच कुणालाच सांगता यायचं नाही. इतकी परिस्थिती बिकट झालेली आहे. त्यामुळं मला पाहताना जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेने शरद सोनवणे आपला माणूस म्हणूनच पाहावं, त्याच्यामुळेच मला आनंद वाटेल. आणि निश्चितपणे निर्णय जो होईल त्या निर्णयाचं आपण सर्वांनी स्वागत करावं अशी माझी त्या ठिकाणी इच्छा आहे.
दादा, तुम्ही जो बॅनर किंवा व्हायरल होतोय तर त्याच्यामध्ये विधानसभेचा फोटो देखील आहे, त्यामुळे उत्सुकता वाढते. हा निर्णय राजकीय आहे की सामाजिक आहे, कसं आहे?
नाही बघा, आता माझ्या पाठीमागे विधानसभा हा शब्द कायमस्वरूपी लागलेला आहे. मी आमदार आहे का नाही त्यापेक्षा दोन हजार सात पासून या तालुक्याचा मी आमदार हा चेहरा घेऊन पुढे आलोय. यश मिळालं तरी आमदार म्हणून वावरलो, अपयश मिळालं तरी आमदार म्हणून वावरलो. माझी हा शब्द मला कधी लागूच झाला नाही, कारण आजी कधी जनतेमध्येच राहिले नाही आणि माझी मी कधी झालोच नाही. त्यामुळे आजी आणि माझीची व्याख्या जनतेला फार सोपी कळालेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी सदैव आमदार होतो आहे आणि लोकांच्या हृदयामध्ये तो राहणार आहे.
तुम्ही प्रश्न थोडीशी बगल देत आहे. प्रश्न असा होता की ती राजकीय असणार घोषणा की सामाजिक असणार आहे? कारण की विधानसभेचं नाव नाही, फोटो पण आहे.
आपलं म्हणणं खरं आहे. शेवटी सत्तावीसच्या सत्तावीसच्या तारखेला महत्व अनन्य साधारण आहे आणि मी आपल्याला ते गोष्ट याच्यासाठी मी आपल्याला सांगतोय की जी घोषणा होईल ती घोषणा मात्र जनतेने अतिशय आदरपूर्वक माझ्या डोळ्यासमोर ती गोष्ट झाल्यानंतर मला त्या ठिकाणी ताकद द्यावी, मला सामर्थ्य द्यावं. तुमच्या पाठबळाशिवाय मला ते सामर्थ्य उभं करता येणार नाही. त्यामुळे ती जी घोषणा आहे ते सत्तावीसला जेव्हा आपल्यासमोर डिक्लेअर केली जाईल तेव्हा तुमच्या सामर्थ्याशिवाय मला पुढे जाता येणार नाही. आणि जुन्नर तालुक्याची अस्मिता सर्वसामान्य जनतेचा विश्वास आहे, तो विश्वास मला त्या गोष्टीनंतर मिळावा एवढीच अपेक्षा माझी आहे.
तुम्ही अत्यंत हुशारीने या प्रश्नाला बगल देत आहे, सामाजिक राजकीय आहे.
दादा, ही निवडणूक
पण त्यामध्ये मला अजून एक विचारायचंय, त्यांचे बॅकग्राऊंडला गाणं आहे ते तुतारीचं आहे, तर हे नक्की काय अर्थ समजायचा? तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जाणार की उद्धव ठाकरे गटामध्ये जाणार, कसं समजायचं?
नाही बघा, मी तुम्हाला सांगितलं की मला इथे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या विरोधात लढायचं आहे आणि लढणार आहेच. आज आम्ही जरी मित्र पक्षावर एकत्र जरी असतो तर पक्षाने बरोबर सांगितलंय मला, मी चिन्ह पाहतोय, समजतोय, चिन्ह मला माझ्याच पक्षाचं मिळावं, धनुष्यबाण मिळावं अशी माझी अपेक्षा आहे. ते नाही मिळालं तरी मला निवडणुकीला सामोरं जायचंय. कारण शरद सोनवणे जसं दोन हजार नऊ ला आणि एकोणीस ला चौदाला मी प्रयत्नामध्ये होतो, नऊला मला तिकीट मिळाली, माझी कट झाली, पण मी समन्वयाने थांबलो, विचार करून थांबलो की आपल्याला थोडीशी घाई होईल, पक्ष सांगताय तर शिवसेनेचं ऐकलं पाहिजे. पण दोन हजार चौदाला पुन्हा मला थांबायला सांगितलं, तर त्यावेळेला एक रेल्वे इंजिन या चिन्हावर मी ज्यावेळेला उभा राहिलो त्यावेळेला मला लोकांनी शरद सोनवणे म्हणून पाहिलं आणि माझा सन्मानही केला. मी मी आयुष्यभर ऋणी राहील माझ्या जुन्नरच्या शिवजन्मभूमीच्या जनतेचं, की माझ्या तमाम मायबाप जनतेने, माझ्या गोरगरीब जनतेने मला त्या ठिकाणी सन्मानपूर्वक पाहिलं. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जावं अशी खूप लोकांची स्वप्न असतात आयुष्यभर, नटून असतात लोक, नटून इतके नटून असतात की त्यांना असं वाटतं की मला लगेच घरातून बाहेर पडलं की आमदार व्हावं, पण तसं नाहीये. सर्वसामान्याची खुर्ची आमदार, आम म्हणजे सर्वसामान्य, आम सर्वसामान्य आणि दार म्हणजे सर्वसामान्याच्या दरवाजात जो सातत्य ठेवून जाईल, त्यांच्या सुखात, त्यांच्या दुःखात, त्यांच्या अडचणीत, त्यांच्या सर्व प्रवासामध्ये जो गतिमान होईल तोच माणूस आमदार या खुर्चीवर बसावा, अशा पद्धतीने तो प्रघात आहे महाराष्ट्राच्या लोकशाहीचा. आणि म्हणून मला असं वाटतं सत्तावीसची घोषणा जी मी लोकांसमोर देईल त्या गोष्टीचं शंभर टक्के स्वागत करून मला सामर्थ्य जनतेने द्यावं. माझा अपील आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून, सत्तावीसला मला तुमच्या सामर्थ्याची गरज आहे. मी सतत पाच वर्ष आपल्यामध्ये दिवस रात्र फिरत असतो. जे सामर्थ्य चळवळीचं उभं करेल त्या सामर्थ्याला आपली साथ मिळावी आणि तुमच्या साथीशिवाय मला पुढे जाता येणार नाही, एवढीच अपेक्षा मी मित्रांनो.